श्रोते हो, जीवनाचा प्रवास करत असताना आज आपल्यासोबत असलेला माणूस उद्या डोळ्यासमोर असेल याची कधीच खात्री नाही. आज हसत बोलत आपल्याला आधार देणारा उद्या तसाच हात धरून राहील का हेही सांगता येत नाही. कधी कधी आयुष्य अचानक सगळं हिसकावून येतं आणि आपण मात्र रिकाम्या जागेकडे पाहत राहतो. तो गेल्यानंतर आपण गाळलेल्या प्रत्येक अश्रू त्याला दिसेल का माहीत नाही, पण केलेला हंबरडा त्याच्या कानावर पोहोचेल का हे सुद्धा माहीत नाही. पण इतकं नक्की की तो परत येणार नाही. म्हणून श्रोते हो, हा जीवनाचा प्रवास करत असताना आहे तोवर त्याला जपा, त्याच्या छोट्या चुका हसून विसरा, त्याला वेळ द्या, मायेनं बोला. मग आपली आई असू द्या, आपले वडील असू द्या, आपले नातलग असू द्या किंवा बाकी कोणीही असू द्या. कारण श्रोते हो, नंतर कावळ्यात त्याला शोधत बसलास तरी तो परत भेटेल याचीही खात्री नाही.